पण त्याचवेळी कालपुरुषाच्या शरीरातून एक पापी चांडाळ प्रकट झाला. ती दोघेही राजाच्या समोर थैमान घालू लागले. त्या मंत्राच्या प्रभावाने विष्णुदूत प्रकट झाले. गीतेच्या नवव्या अध्यायाचे मंत्र हे अपार शक्तिशाली आहे. या अध्यायाचा जप केल्याने. नमस्कार. नर्मदा नदीच्या तीरावर असलेल्या माहिष्मती नगरीत माधव नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो वेदविद्यांमध्ये पारंगत होता आणि नेहमी धर्मकृत्यांमध्ये मग्न असे. एकदा त्याने मोठ्या उत्साहाने यज्ञ आयोजित केला. यज्ञाच्या वेळी बलिदानासाठी एक बोकड आणण्यात आला. बोकडाची विधिपूर्वक पूजा झाल्यावर बोकड अचानक बोलू लागला. तो म्हणाला, ब्राह्मणांनो, या यज्ञाचा काय फायदा? हे सारे नाशवंत आहे. माझे ऐका. मी पूर्वजन्मी ब्राह्मण होतो. वेदांचे ज्ञान मलाही आहे. परंतु माझ्या अज्ञानामुळे आणि चुकीच्या कर्मामुळे मी या प्राणीयोनीत जन्मलो आहे. तुम्ही मला बळी देणार, पण यातूनही तुम्हाला शाश्वत फल प्राप्त होणार नाही. बोकड म्हणाला, मी माझ्या पूर्वजन्माची कथा तुम्हाला सांगतो, ती ऐका. माझा जन्म एका प्रतिष्ठित ब्राह्मण कुटुंबात झाला होता. माझी पत्नी दुर्गादेवीची भक्त होती. एकदा माझ्या मुलाच्या आजारातून मुक्तीसाठी तिने देवीला बोकडाचा बळी देण्याचा संकल्प केला. तिच्या विनंतीवरून मी एक बोकड मंदिरात आणला आणि त्याचा बळी दिला. पण तेव्हा तिथे त्या बोकडाची आई आली आणि तिने अतिशय दुःखी होऊन मला तिथे श्राप दिला, तूही पुढच्या जन्मी बोकड बनशील. तिच्या त्या श्रापामुळे मी या योनीत जन्माला आलो. पण माझ्या पूर्वजन्माचे मला स्मरण आहे, म्हणूनच मी तुम्हाला सावध करीत आहे. यावर बोकडाने आणखी एक कथा सांगितली. कुरुक्षेत्र नगरीत चंद्रशर्मा नावाचा एक पराक्रमी सूर्यवंशी राजा राज्य करीत होता. सूर्यग्रहणाच्या वेळी तो एका विद्वान ब्राह्मणासोबत स्नान आणि दान करण्यासाठी गेला. त्याने कालपुरुषाला दान दिले, पण त्याचवेळी कालपुरुषाच्या शरीरातून एक पापी चांडाळ प्रकट झाला आणि त्याच्या मागोमाग स्त्रीच्या रूपातील निंदा प्रकट झाली. ती दोघेही राजाच्या समोर थैमान घालू लागले. मात्र ब्राह्मण घाबरला नाही. त्याने गीतेच्या नवव्या अध्यायातील मंत्रांचा जप करायला सुरुवात केली. त्या मंत्राच्या प्रभावाने विष्णुदूत प्रकट झाले आणि त्यांनी चांडाळ व निंदेला दूर पळवून लावले. राजाला हे पाहून आश्चर्य वाटले. त्याने ब्राह्मणाला विचारले, हे कसे घडले? ब्राह्मण म्हणाला, राजन, गीतेच्या नवव्या अध्यायाचे मंत्र हे अपार शक्तिशाली आहे. त्यांनी माझे रक्षण केले. या अध्यायाचा जप केल्याने कोणतेही संकट दूर होतात आणि परमशांती प्राप्त होते. राजानेही ब्राह्मणासोबत गीतेच्या नवव्या अध्यायाचा अभ्यास सुरू केला. दोघांनाही मोक्ष प्राप्त झाला. बोकडाने ही कथा सांगून उपस्थित सर्वांना गीतेच्या नवव्या अध्यायाचा जप करण्याचा सल्ला दिला. यामुळे उपस्थितांच्या मनात गीतेबद्दल श्रद्धा निर्माण झाली. या प्रकारे गीतेच्या नवव्या अध्यायाचे महत्त्व सर्वांनी अनुभवले आणि त्याचा प्रचार केला. गीतेचा नववा अध्याय राजविद्या राजगुह्य योग आहे, जो राजविद्या म्हणजे सर्वोच्च ज्ञान आणि राजगुह्य म्हणजे सर्वोच्च गुप्तता याबद्दल आहे. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की ज्याचे ज्ञान अत्यंत गुप्त आहे आणि हे ज्ञान जो व्यक्ती भक्तीने, श्रद्धेने आणि आत्मसमर्पणाने प्राप्त करतो, तोच त्याच्यावर परमेश्वराची कृपा होईल. या अध्यायात श्रीकृष्ण आपले सर्वश्रेष्ठ रूप आणि त्यांची ईश्वरत्वाची महिमा दर्शवतात.
या अध्यायातील श्लोक एक ते दहामध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की जे ज्ञान त्यांच्याकडून मिळवता येते ते सर्वोत्तम ज्ञान आहे. हे ज्ञान निराकार, अनंत आणि सर्वव्यापी असलेले आहे. हे ज्ञान आध्यात्मिक जीवन आणि मोक्ष प्राप्तीच्या मार्गावरचे सर्वोत्तम मार्गदर्शन आहे. हे ज्ञान अत्यंत गुप्त आहे आणि ते सर्वांसाठी सहज उपलब्ध नाही. केवळ जो भक्त श्रीकृष्णाला शरण जातो आणि त्याच्याशी श्रद्धेने, समर्पणाने जोडलेला असतो तोच हे ज्ञान प्राप्त करतो. या अध्यायातील श्लोक अकरा ते एकोणीसमध्ये श्रीकृष्ण आपली दिव्य आणि अनंत शक्ती दर्शवतात. त्याचा प्रत्येक रूप प्रकट होणारा विश्वाचा कर्ता आणि संहारक आहे. श्रीकृष्ण सांगतात की त्याचे रूप प्रत्येक अणू, प्रत्येक कणांमध्ये व्यापलेले आहे. सृष्टीचे पालन, निर्माण आणि संहार हे सर्व त्याच्या शक्तीने होत आहे. श्रीकृष्ण सांगतात की जो भक्त त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला त्याचे सर्व रूप दिसते आणि तो निरंतर परमेश्वराशी एकरूप होतो. श्लोक वीस ते तीसमध्ये श्रीकृष्ण भक्तांना सांगतात की जो भक्त त्याच्यावर पूर्ण श्रद्धेने विश्वास ठेवतो तो त्याच्यावर दयाळू होऊन कृपा करतो. जो भक्त शुद्ध हृदयाने आणि एकाग्रतेने श्रीकृष्णाची पूजा करतो तो सर्व पापांपासून मुक्त होतो आणि परमेश्वराच्या चरणांमध्ये शरण जातो. भक्ताने आत्मसमर्पण करून ईश्वरांकडे शरण जाऊन त्याच्या आशीर्वादाची प्राप्ती करावी. त्याला सर्व प्रकारचे पाप, अज्ञान आणि मोह यांच्यापासून मुक्तता मिळते. या अध्यायातील श्लोक एकतीस ते बेचाळीसमध्ये श्रीकृष्ण सांगतात की प्रत्येक जीव आणि वस्तूंमध्ये त्यांची उपस्थिती आहे. सर्व सृष्टी त्यांच्याच कणात आहे. प्रत्येक व्यक्ती आणि प्रत्येक घटक म्हणजे परमात्म्याचा अंश आहे. म्हणून प्रत्येक व्यक्ती आणि त्यांचे कर्तव्य ब्रह्माच्या इच्छेनुसार आहे. जो भक्त श्रीकृष्णाच्या इच्छेने आणि त्याच्या मार्गाने चालतो तो मोक्ष प्राप्त करतो. सर्व त्याच्या इच्छेने घडत आहे. श्रीकृष्णाचे ज्ञान सर्वोत्तम आहे, जे राजविद्या म्हणजेच सर्वोच्च ज्ञान आणि राजगुह्य म्हणजे सर्वोच्च गुप्तता असलेले आहे. शुद्ध भक्ती आणि समर्पणाच्या माध्यमातून श्रीकृष्णाला प्राप्त करणे हेच सर्वोत्तम मार्ग आहे. श्रीकृष्ण सर्व विज्ञानाचा कर्ता आणि संहारक आहे. त्याचे रूप प्रत्येक कणांमध्ये आहे. जो भक्त पूर्ण विश्वास आणि श्रद्धेने श्रीकृष्णाला शरण जातो त्यावर श्रीकृष्णाची कृपा होते आणि तो पापांपासून मुक्त होतो. श्रीकृष्णाच्या शरण जाण्याचा अंतिम गंतव्य म्हणजे मोक्ष, ज्यामुळे जीवनाच्या सगळ्या व्यर्थतेपासून मुक्तता मिळते. राजविद्या राजगुह्य योग हा अध्याय भक्ती आणि समर्पणाच्या मार्गावर आधारित आहे. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की सर्वश्रेष्ठ ज्ञान आणि सर्वश्रेष्ठ गुप्तता म्हणजेच ईश्वराचे ज्ञान. जो भक्त श्रद्धेने त्याचे स्मरण करतो त्याला मोक्ष प्राप्त होतो आणि त्याच्यावर श्रीकृष्णाची अनंत कृपा असते. याच्या माध्यमातून हे ज्ञान भक्ताला ईश्वराच्या वास्तविक स्वरूपाचे, त्याच्या कार्यप्रणालीचे आणि त्याच्या सर्वव्यापकतेचे प्रत्यक्ष दर्शन घडवते. तर असे होते गीतेच्या नवव्या अध्यायाचे महात्म्य. तर आज आपण इथेच थांबूया. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन अध्यायासह. धन्यवाद.